भाजपा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी अठरा एप्रिल रोजी नमो संवाद बैठकीला संबोधित केले. जुळे सोलापुरातील रजनी पार्क, आरे चाणक्यनगर, अक्षय सोसायटी आणि एस आर पी कॅम्प भागात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नागरिकांच्या अनेक समस्या सुटत आहे. मोठे रस्ते, धूळमुक्त सोलापूर, अत्याधुनिक रेल्वे स्टेशन, कुमटा नाका परिसरात महिलांसाठी नवीन हॉस्पिटल अशा अनेक योजना राबवल्या जात आहेत. प्रधानमंत्री मोदी यांनी विकासाच्या दिलेल्या गॅरंटीतूनच आगामी काळात सोलापूरचा विकास होणार आहे. विडी कामगारांना तीस हजार घरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्यातून मिळाले. गरिबांची सेवा, नारी शक्तीचा सन्मान तसेच तरुणांना मुद्रा योजनेच्या माध्यमातून उद्योगासाठी कर्ज पुरवठा केला जात आहे. भाजपा महायुती विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी राम सातपुते यांना विजयी करावे असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले.
उपभोग घेतील असा माझा दावा आहे, कारण दोन हजार सतरा पर्यंत प्रचंड दबाव आहे आणि आजही थोडा थोडा आता इथं सुद्धा आल्यावर कोण कोण सभेला आलेत, बैठकीला कोण कोण आले ह्याच्यावरती कॅमेरा लावून बसलेले काही लोक. आणि मग कोण कोण तिथं आलं गेलं होतं त्याला बोलवायचं, मराठीत बोलायचं. त्याला कसं मराठीत सांगतात ना, इथे कसं बोलतात, बाकी सगळं बोलत नाहीत, कारण माझ्या बरोबर दोन महिला महिला प्रतिनिधी आहेत. बाकीचं काय बोलतात तुम्हाला माहिती आहे. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, अजून सो सोरेगावला सात वर्ष सुद्धा झालं नाही अजून स्वातंत्र्य मिळालं.
यावेळी मंडळ अध्यक्ष आनंद बिराजदार, सुजाता सुतार, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, महेश देवकर, मधुसूदन जंगम, अनिल उपरे, महिला अध्यक्ष निलिमा शितोळे, संपदा जोशी, श्वेता भणमाणे, गीता पाटोळे, निलिमा हिरेमठ, नीता आकुडे, संगीता जाधव व परिसरातील नागरिक उपस्थित होते.